मस्तपैकी पोचलो आम्ही लोकेशनवर. कुठे तर ekviraaai आईच्या दर्शनाला आलो आहे. मस्तपैकी 2 दिवस वस्तीला, पण जायचं अण्णाच्या वाड्यामध्ये. आणि यो पण समजा आमच्या वलकेचाच फार्म हाऊस आहे, पण तिकडे बघू शकता सर्वांनी झोक्याचा आनंद घेताना 3 बहिणीशी बसल्या आणि एक बहिणीस मिसिंग आहे अजून. एक बहिणीस मिसिंग आहे ना. <laughs> बघू शकता भिजून आले या दोघी. यो पण भिजलाय आणि कपडे चेंज केले. दीदी तू पण भिजलीस ना? बघू शकता इकडे चना घेतले मस्तपैकी. तर चहा बनवले कोरा चहा, पावसामध्ये भिजलं म्हणून चहा बनवले. आणि आता इथे घेतले मस्तपैकी जेवण बनवायला. बाकी ती रापणी केलेली आहे मस्त.
अरे बापे हुशार. तीन मंदिरात ठेव.
हा हा, 3 मंदिरं ठेवायला. हा आता चण्यांची घे मग.
बाईने त्याला आंघोळ केली, 7 फुलं नेली.
हा हा,
7चं किती डबल 14.
14 घे घे, 14 घे लगेच. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसांनी आज आम्ही फिरायला चाललोय. कुठं चाललोय ते तुम्हाला नंतर पुढे सांगेलच. भाभी काय बोलणार, कुठे चालले तू? हां, तर काय समजलं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला, गाड्या तर बाहेर रेडी तर केल्यात आम्ही. पूर्ण सर्व फॅमिली चालले, नाना वगैरे. नाना नाही आहेत, नाना कॅन्सल झाला. तर दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे. हेकरीवाला चाललो आम्ही. लोकेशन तुम्हाला समजलं असेल नक्की सांगा. ही एक गाडी रेडी आहे, इकडे दुसरी गाडी रेडी आहे, एक्सोवी, आणि एक गाडी गेले पुढे. 3 गाड्या घेऊन चाललो आम्ही फिरायला मस्तपैकी. काहीच बघू शकता एवढी या गाडीमध्ये बसल्या, मागं तिघी जण आहे, एवढी सगळी जण आहेत. अजून एक गाडी आहे ना? नाही आहे.
नाही बाकी कोण मान आहे ना, मान आहे, मग नाही रागावणार.
कुठे जायचं भाभी? भाभी बाय बाय. मस्तपैकी पोचलो आम्ही लोकेशनवर. कुठे तर ekviraaai आईच्या दर्शनाला आलोय. मस्तपैकी 2 दिवस वस्तीला, पण जायचं अण्णाच्या वाड्यामध्ये. आणि यो पण समजा आमच्या वलकेचाच फार्म हाऊस आहे, पण तिकडे आता नाही, आम्हाला फ्री नाही आहे, त्यांचे कोण येणार आहे म्हणून. तर चला आता अण्णाचा वाडा शोधत शोधत गल्ल्या गल्ल्या फिरत आलोय, पण काही भेटला ना. रस्ता I think त्या बाजूला आहे अण्णाचा वाडा, तिकडे जायचं आहे. तर शुभम भाई बघू शकता. तर चला जाऊ आता डायरेक्ट, आता बघू भेटू तिकडेच. It's finally पोचलो आपण अण्णाच्या वाड्यामध्ये. असं वाड्याचा एरिया आहे. आणि इकडे बघू शकता राजहंस आणि बदक, आणि आम्ही ह्याला रानकोंबड्या बोलतो. तुम्ही काय बोलता नक्की कमेंट करून सांगा. नाही शुभम येतं, थांब थोड्या वेळ, नको आवाज मारू, नको बोंबलू. भाभी काय आहे का? कुकी कुकी. हा भाभी येतो येतो शुभम, हा येतो, थांब बोलवतो मी त्याला. हे बघ आला बघ, आला, हे बघ आला बघ. हा तो यो यो आला बघ शुभम. हा आता तरी बस शांत हो. अरे कसं झोकला तुझा नंतर आला, बरा झाला तरी रोखतो आला ना. बघू शकता सर्वांनी झोक्याचा आनंद घेताना तीन बहिणीशी बसल्या आणि एक बहिणीस मिसिंग आहे अजून, एक बहिणीस मिसिंग आहे ना. <laughs> दोन दोन
ते सांग, त्याच्यामध्ये तीन बहिणींची मीटिंग चालू आहे, म्हणजे विषय गंभीर आहे.
गंभीर आहे. दोघी आल्या ना म्हणून तो विषय झाला, डायरेक्ट नाव उरवायचं का शुभम?
दोन ॲबसेंट आहेत.
तू तू तुझ्यासाठी बस. बारीकच बरं होत शर्तीनं घोडा हाकलणार तो. या आला रे आला घोडेवाला. हा हाय, कसे आहे तुम्ही? कधी पोहोचणार? कधी? 10 मिनिटं, तुमचं 10 मिनिटच खपत ना. थांब थांब, स्लो कर ना. हो लवकर या, वाट बघता ना पोराई. बघा हेच बघू शकता किती कोंबडे आणले.
ते आम्ही तसे करत आता.
किती 13 14.
14 कोंबडे,
एक बकरा आहे घेतला तिकडे दुकानात येतो.
बकरा पण आहे. संपतील ना आज?
उद्या ना 2 दिवस करणार येईल आपण.
आज उद्या 2 दिवस संपवायचा. बघू शकता पोपटीन आणि पोपट पेरूवर आल्यान, जाम पेरू आल्यान, पण एक पण सुधीव नाही पेरू. <laughs> तू पोपट. बघू शकता मस्त डोंगरावरचे झेंडे दिसतात आणि खूप लांब आहे. आणि इकडे आपला आजचा स्टे असणार आहे अन्नाच्या वाड्यामध्ये. मस्तपैकी दर्शन करून झाला आणि इकडे मस्त मंगळवारी, दर मंगळवारी महाप्रसाद असतो, तर आज महाप्रसादाचा आस्वाद सुद्धा घेतलाय. बघा भरपूर लाईन लागले. का का पागल, तर आम्ही चालत चाललोय. ज्यांना चालत यायचं चालत आहे, ज्यांना गाडीत जायचं त्यांनी गाडीत जावा, तुमची मर्जी. फायनली पोहोचलो आम्ही आता वरती. लाईनीमध्ये चाललोय, लाईनीला गर्दी ना, मस्त टाइमपास म्हणून चालले आम्ही लाईनमध्ये. आज गर्दी पण नाही तेवढी. चला पुढे चला, चला पटापट. आता काहीच गर्दी बघू शकता आणि पाऊस सुद्धा आलेला आहे. अशी आपलं नाही भेटलं, त्यांचा तर भेटल. फायनली दर्शन करून पडलो बाहेर आम्ही. डेंजर सीन, पाऊस पण आलेला आहे बघा, पाऊस पडतो आता, ऊन एकदम कडक आलाय. इकडे थांबा, बघा इकडे आता मागच्या बघू शकता सर्व फॅमिली आलेली आहे. आता फोटोशूट चालू होणार आहे. चला चला लवकर नंबर लावा. काहीच फायनली आता निघालो आम्ही. शुभमने घेतले मस्त की हार वगैरे. हे बघा फोटोशूट पण केला आम्ही खूप, पण डेंजर फोटो काढला आणि डोळ्यावर येतं समोर सूर्य पूर्ण <laughs> डेंजर दिसतो.
ही त्याची दारी बघ ती आरले बाबा बाबा तो बघ काय शोभा.
A few moments later.
बघू शकता भिजून आले या दोघी. यो पण भिजलाय आणि कपडे चेंज केले. दीदी तू पण भिजलीस ना? ही पण भिजली. <laughs> पाऊस बघा अक्षरशः खूप पडले, एवढा पडले ना डेंजर एकदम, पूर्ण वला वला झाले. आणि मी त्यावर झोपलेलो. शुभमला वगैरे पाठवले दुकानावर, म्हणजे नारळ सुद्धा आणायचे, आणि माझा डोका दुखतो म्हणून मेडिकलला पाठवले गोली घ्यायला. तर चला जेवण बनवतो ते दाखवतो तुम्हाला. बघू शकता इकडे चना घेतले मस्तपैकी, इथं चहा बनवले कोरा चहा, पावसामध्ये भिजलं म्हणून चहा बनवले. आणि आता इथे घेतले मस्तपैकी जेवण बनवायला. बाकी तिरापणी केलेली आहे मस्त, मगाशी कोंबड्या कापल्या ते दाखवलं ना मी तुम्हाला. हा तिरापणी आहे, बनव बनव जल्दी. हो माझी झोप झाली. <laughs> ताणून गेला लगे. हा
बरोबर.
हा मग हे बघा आता ये दोघं पहिले गेलं
हा
हो, मग ती स्टेप त्यांची मान्य केली ना मी.
100. ऐका ना पुढं, हे दोघं 100 गेलं परत तिकडं, बरोबर आहे.
गेलं.
त्याच्यानंतर एक जण होडी घेऊन परत आला,
हो ना,
हो
एक इथं थांबला, एक जण याला पाठवला तिथं, बरोबर आहे.
बरोबर आहे. हा, बरोबर
हो बरोबर आहे.
हा मग नंतर याने यो होडी घेऊन इथं आला, हा मग परत यो गेला तिथं.
आला ना तिथे. आता होडी कोण आणेल सांग?
<laughs> थांबा आता फसलो तुम्ही.
त्या बाजूला गेल्या ना, गेला ना, मग होडी कोण आणेल?
कुठे होडी कोणा नेली?
होडी कुठे गेली मग?
हे दोन जायला पाहिजे, हे दोन जायला पाहिजे, तेव्हा एक रिटर्न येईल तेव्हा त्याला पाठेल. <laughs> फसले गेम मध्ये फसलो ना. हा सांग.
काय रे, बरोबर आली ना मग.
हा
हा, थांब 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 थांब. हा, गेला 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 गेली गेली, थांब, गेली, थांब.
कधी कधी किती हा हा
थांब थांब. अरे मग
तर किती वेळा नेतो तू यांना? तीनच तीनच राऊंड मारत.
3 राऊंड मारायचं ना मी तुम्हाला त्या.
अरे धपे.
हुशार.
थांबे थांबा, शांत शांत.
याने माहित असेल.
ते विचारलेलं
हा आला बरोबर. इथे तळा होता, त्या तळ्यामध्ये आंघोळ केली आणि फुलं घेतली. या मंदिरात गेल्याबरोबर जे फुलं होती ना त्याची डबल झाली.
क्या बाबा दीवार के उस पार.
दाजीच्या बाबांनी सांगितलेलं आहे आम्हाला.
<laughs> माहित आहे ना, मग तू ऐक आणि परत उत्तर दे.
आहे ना मग तू नंतर सांग आणि तू पण नंतर सांग.
हिला सांगू दे, यांचं डोकं चालू दे जरा.
अरे यांचा डोका खराब. इथं फुलं वाहिली एक्स, वाचली फुलं इथे आली. या मंदिरात गेल्यानंतर ती फुलं डबल झाली. इथं फुलं वाहिली, वाचली, ती घेऊन गेला. या मंदिरात गेल्यानंतर डबल झाली, होती तेवढी इथे वाहिली.
कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे?
इथून निघताना तो झिरोमध्ये निघाला. आता इथे
आणि सगळ्यांना
अच्छा,
केली, इथे किती वाहिली, इथे किती वाहिली, इथे किती वाहिली, स्टेप जशी सांगितले तशी.
अरे बाप, मायरावर कोण आहे?
चला लावा डोका.
इथे आल्यानंतर डबल झाली, वाहिली फुलं.
सांग,
सेकंड टाइम पण डबल होता,
सेकंड टाइम पण डबल झाली,
थर्ड टाइमला लेवल होता,
थर्ड टाइमला डबल होऊन लेवल झाली.
लेवल झाली.
लेवल झाले म्हणजे
म्हणजे तिन्ही जे होते ना मंदिरं त्यांना सेम झाली.
तिन्ही यांना सेम भरले.
आईला दलिंद्र चण्या तुम्ही वाटर लावली,
लास्टला तो खाली निघाला हात घेऊन. लाव डोका.
चण्याची वाटायला लावली रे.
तो खाली हात गेला तिसऱ्या मंदिरांचा.
आर्यानी दोन उत्तर दिली, एकदम कठीण होती, हिला काही समजलं ना, हिला डोक्याच्या बाहेर आहे. ही फक्त खायचं काम चालू आहे बस, पर्सेंटेज फक्त, प्रश्नाचे आन्सर पण देत जा.
नुसतं पर्सेंटेज, नुसतं 12वी पर्सेंटेज आहे. हा,
तर तू ठरव.
आर्या सोल्युशन चालू आहे तिथं, सॉल्व झाला का सांगतो.
पहिलेपासून सांगितलं.
हा, पहिल्यापासून परत सांग. शकता अनुनी पण घेतलं मस्त सोल्युशन करायला. सगळी गेम चण्यानू. आर्या हल्ली शोध लावताय चण्यांचा, तिने ते चणे घेतले, हिने हे चणे घेतले. एवढं चणे आहेत, एवढ्याच वाटोळ लावणार आहात आज. कर सोल्युशन. चला आर्या, दोघी पण करा.
हो मास्टर माइंड.
हा हा, तीन मंदिरं ठेव पहिला.
तीन मंदिरात ठेव.
हा, आता चण्यांची गेम.
हे बघ, बाईने त्याला आंघोळ केली, 7 फुलं नेली.
हा हा,
हा, 7चं किती? डबल 14.
14 घे घे, 14 गेलं घे.
14. हा, आणि
हा, पहिला पहिला पहिले गणपती मंदिरान वाव.
पहिले मंदिरात हे 8 जेल, 8 जेल राहिले किती?
हा,
6. 6 राहिल्यावर हे 10 नाही, हे 12 झालं. डबल डबल झालं ना हे मंदिरान.
किती होते ते?
हे 8 आणि 6 राहिलं.
हा, 8चं किती?
हा, 6चा डबल 12, वापस 8 वरलं वरलं राहिलं किती? 4.
4.
4 मध्ये 1 2 3 4 डबल झालं.
हा,
वरलं कपली.
क्वेश्चनचा उत्तर आला.
ए ताबा ताबा आपण याच्यामध्ये नाही नाही गोल नाही याई.
थांब थांब, काहीतरी घोळ झाले. थांब, मी तुला सांगता गोल शेवटला पण डबल होता.
हे बघ, डबल होतात ना.
हा थांब ना, थांब थांब थांब.
याई काय थांबा जरा एक मिनिट, थांबा. याई काय गेलं इथं त्याचे डबल गेलं, ते तिथं डबल केलं, तेच तिथं डबल केलं, तिथं इथं ठेवलेली डबल तिथं नाही गेलं ना.
हा
तसं नाही, वाटीन जवळ होता ना त्याचा डबल होता. मी बोललो तुला मी बोललो तुला
ते वाटीचा विषय कोण बोलले?
बाबा बोलला मंदिरात जाशील तर एकदा डबल होता.
वाटींचा डबल होता.
क्वेश्चन तसा होता तुम्हाला,
मंदिरात गेले ना, वाटून गेले.
पण तुम्हाला गोल समजला ना, उत्तर बरोबर.
समजला समजला,
आता आर्या तू सोल्युशन करून दाखव.
बरोबर आहे, तेच आहे ना आन्सर, तोच आहे. झाला.
आता आर्या आर्याचा डोका लावणार आहे, लावून घे.
काय नाही, मी नाही.
सगळी चण्यानो गेम होती, त्याही बाटल्यानो गेम करून आलं. इथं चण्यानो सोल्युशन दाखवला. 7 करोड का अगला क्वेश्चन आपल्या स्क्रीनवर आहे.
अरे गोष्ट आहे नवल
तर चला क्वेश्चन विचारा पहिला.
ए थांबा, प्रश्न विचारून दे
टोंगी बोलतोय.
बाबा. एक
चला 7 करोडाचा प्रश्न,
अरे आई असाची सुरुवात केली गोष्टीचा वाटोळाच झाला.
बाबा विचार.
7 करोडाचा प्रश्न, चला विचारा.
तुला तू बोलली होती ना,
बोल बोल.
तो जुना झाला.
तुम्ही नंतर करा काही करायचं तर. एक मराठी जोडपं असतं, एक गुजराती जोडपं असतं, एक हां मद्रासी.
अरे नीट ऐक.
तीन जातीचे तीन जोडपे असतात. त्यांना समुद्राच्या त्या बाजूला जायचं आहे, समुद्राच्या त्या बाजूला जायचं आहे. सगळ्यांना होडी चालवता येते हां, परंतु पुरुषांचा पुरुषांवर विश्वास नाही, बायांचा बायांवर विश्वास आहे. होडी ना चालवायला नावाडी नाही. ह्या बाजूशी त्या बाजूला जायचं आहे. विश्वास संपादन करून तिन्ही जोडपी त्या बाजूला पोचवायचे. कशी होडी कशी?
किती ओढ आहे
होडी एकच.
गेल्या टायमासारखाच आहे ह्यो.
अरे
सेम तोच तेच.
अरे क्वेश्चन सर्व सेम आहे, त्याचं उत्तर द्या.
फक्त बाबांनी वेगळा केलं ते गुजराती मजराती ते.
अरे असू दे, परंतु पुरुषांचा पुरुषांवर विश्वास नाही.
अरे अजून बिंदेर.
माझ्या व्यतिरिक्त माझ्या बाईकडे कोणी बघितला आणि समुद्राच्या या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावर नजर पोचत नाही.
बोल बोल, उत्तर बोल.
थांब थांब ना, थांब ना.
तू बोल ना. सगळी चण्यानो गेम, चण कपलं हे
पहिले सोल्युशन
पहिले सोल्युशन भेटू दे, मग तू चालू कर.
चण्या. हा ठीक आहे ठीक आहे.
बंद कर आता. किती जण जाऊ शकतात एकटा?
तर काही 7 करोडाच्या प्रश्नाचं काही उत्तर आला ना. आर्या सुद्धा दमली. किती किती ट्राय केला तुम्ही?
जाम आहे.
आता ज्यांनी प्रश्न विचारले आपण त्यालाच नंतर उत्तर विचारणार. गेले जेवायला, आल्यावर दाखवतो तुम्हाला. तर गाईज बघू शकता पावसाने एकदम हाहाकार माजवलाय. जेव्हापासून आम्ही दर्शनाला गेलो होतो तेव्हापासून पाऊसच पाऊस. मगाशी तरी शांतता घेतलेली, पुन्हा आलेला आहे. चला तर गाईज फायनली आता वाजले तर रात्रीचे 11. पाऊस काही थांबाचं नाव घेत नाही. आता चाललोय आम्ही गाद्या आणायला झोपायला. तर काय करणार, नाईलाज आहे. इकडे पण बघून चालावं लागतं. गोण आले घरामध्ये, सर्व एकाच रूममध्ये आले, 2 रूम केलेत फायनल. तर चला गादी येऊ मस्त बघा आले तिकडे समोर. आणि पाऊस अजूनही पडतोय. थेंब थेंब तुम्हाला दिसत असेल. मग इथं त्यांचे रेट लावलेले आहेत मस्त. बिसलरी 2 लिटर 40 रुपये, 1 लिटर 20 रुपये, सोडा 1 लिटर 25, खुर्ची 1 नग 20 रुपये.
गादी सेट 100 रुपये आहे.
बघ खुर्ची जण, टेबल 1 नग 100, गॅस बाटला 1 किलोचा 250 रुपये, शेगडी 1 सिंगल 100, डबल 200 आणि गादी सेट 100 रुपये असा त्यांचा रेट आहे.
मग गाड्या कोणाला
अण्णाची वाडीमध्ये आलोय. <laughs>
आपली गाडी एकच लाईट आहे.
चला बघूया कसं आहे आता, किती गाद्या घ्यायच्या, कारण बघू भरपूर जण आहेत, जसा होईल तसा. बदका अजून फिरता डेंजर, झोप नाही वाटत त्यांना. <laughs> बोंबलते शुभम तुझे नाव सकाळ सारखं.
तुला दिसतंय?
चला तर गाईज रात्रीचे वाजले आता 11:30. चाललो आम्ही झोपायला दुसऱ्या रूममध्ये. 3 रूम बुक केलेत, तर बघूया कोणत्या रूममध्ये, मला पण नाही माहिती. हा एक घेतलाय, हे साईडला एक आहे. इथं गटर आहे, डेंजर सीन एकदम. अशा लोकेशनवर आलोय का सांगून सोय नाही. लाईटच नाही, कधीपासून लाईट गेले, पूर्ण वाट लागले. रूम डेंजर आहे हे बघा, सगळा आतून सगळा चिकट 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 झालेला आहे, वाट लागली पूर्ण. तर चला बघूया आता. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. शॉर्टकटमध्ये बनवले, उद्या आपण एक सेपरेट बनवूया. चला भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.